कोचिंग क्लासेसच्या वाढत्या प्रभावामुळे शिक्षणाचा पॅटर्न बदलत असल्याचं चित्र निर्माण झालंय. एकेकाळी गजबजलेली शहरातली महाविद्यालय ओस पडण्याची भीती निर्माण झाली आहे. गावाकडील कॉलेजेस मात्र हाऊसफुल झाल्याचं पाहायला मिळतं. असं का होतंय बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट. गावाकडील कॉलेजेस हाऊसफुल, शहरांमधील कॉलेजेस पडली ओस. शहरातून विद्यार्थी शिक्षणासाठी गावाकडे. शहरांमध्ये चांगलं शिक्षण मिळतं, college करत स्पर्धा परीक्षेची तयारी करता येते, यासाठी गावखेड्यातील विद्यार्थी जिल्ह्याच्या ठिकाणी शिक्षणासाठी येण्याचा पायंडा मागील काही वर्षांपासून सुरू होता. मात्र यंदा परिस्थिती बदलली आहे, कारण अकरावीसाठी आलेल्या विद्यार्थ्यांनी आता बारावीला जिल्हा सोडून थेट ग्रामीण भागातील कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायला सुरुवात केली आहे. एकट्या संभाजीनगरमध्ये पंधराशेच्या वर अकरावीच्या विद्यार्थ्यांनी college बदलण्याची मागणी केली आहे. त्यांना गावच्या कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा आहे. त्याचं कारण म्हणजे विद्यार्थ्यांचा कोचिंग क्लासवर असलेला विश्वास. पाहूया असं नेमकं का होत आहे. विद्यार्थी कोचिंग क्लासवर अवलंबून आहेत. क्लासेसमध्ये दिवस जातो, त्यामुळे कॉलेजला जाणं शक्य होत नाही. कॉलेजमध्ये उपस्थिती नसल्यानं शहरातील कॉलेजेस परीक्षेला बसू देत नाहीत. ग्रामीण भागातील कॉलेजमध्ये उपस्थितीचं बंधन नाही, त्यांना सूट मिळू शकते. क्लासेसमध्ये शिक्षण घ्यायचं आणि फक्त परीक्षेला कॉलेजला जायचं असा विद्यार्थ्यांचा मानस आहे.
खेड्यामध्ये आपण म्हणू नये, परंतु खेड्यामध्ये त्यांना पास होण्यासाठी किंवा रेग्युलर पिरियड न करण्यासाठी तशा प्रकारची सोय उपलब्ध करून दिल्या जाते आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना जेवढं इझी मिळेल तेवढे इझी त्यांना करून घेण्याची सवय लागलेली आहे. फक्त परीक्षेला जायचं आणि वर्षभर कुठेही कॉलेजमध्ये रेग्युलर पिरियड करायचे नाही आणि ट्युशन करायच्या.
फक्त संभाजीनगरमध्येच नाही तर मराठवाड्यातील परभणी, जालना, बीड, नांदेड जिल्ह्यांमध्येही हीच परिस्थिती आहे. या बदलत्या परिस्थितीमुळे शहरातील महाविद्यालयांमधले प्राध्यापक अतिरिक्त ठरण्याची भीती निर्माण झाली आहे.
ग्रामीणचे असो की शहरातले असो, मग अतिरिक्त होऊ नये याच्यासाठीच या ठिकाणी आमचे वरिष्ठ कार्यालय, विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय आणि हे शिक्षणाधिकारी कार्यालय या दोन्ही स्तरावरनं त्या त्या कॉलेजेसच्या क्षमतेप्रमाणे प्रवेश होण्यासाठी आम्ही यावर्षी कटाक्षाने हे काम करत आहोत.
एक काळ असा होता की कॉलेजचं जीवन जगणं हे विद्यार्थ्यांचं स्वप्न असायचं. मात्र कोचिंग क्लासेसच्या या धबडग्यात हे सगळंच मागे पडताना दिसतंय. कनिष्ठ महाविद्यालयांना समांतर ठरू पाहणारी ही खाजगी कोचिंग क्लासेसची यंत्रणा आणि त्याच्या प्रभावाखाली आलेले विद्यार्थी आणि पालक ही बाब नक्कीच विचार करायला लावणारी आहे. विशाल करोळेसह सतीश मोहिते, झी चोवीस तास, नांदेड.
Zee चोवीस तास.